उडान कोचिंग इन्स्टिट्यूट दिग्रस येथे सुरू. वर्ग सहावी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी. वर्ग दहावीचे क्लासेस वीस जून पासून, वर्ग आठवी व नववीचे क्लासेस सत्तावीस जून पासून, वर्ग सहावी व सातवीचे क्लासेस दोन जुलै पासून. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्राकरिता आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, शिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पाऊस आल्यानंतर दिग्रसच्या लाठीवाला पेट्रोल पंपावर पेट्रोल विक्री होते बंद. पावसापासून संरक्षण मिळण्याची ग्राहकांची मागणी. दिग्रसकरांचा प्रचंड विश्वास संपादन करणारा केटी लाठीवाला पेट्रोल पंप म्हणून ओळखला जातो. शहरामध्ये पाच पेट्रोल पंप असताना सुद्धा केटी लाठीवाला पेट्रोल पंपावर नेहमीच गर्दी बघायला मिळते. परंतु पाऊस आल्यानंतर पेट्रोल पंप बंद केल्याचे आज पाहायला मिळाले. लांब रांगा असणाऱ्या ग्राहकांना त्याचा फटका बसला आहे. ऊन व पाण्यापासून संरक्षण व्हावे अशी मागणी ग्राहकांची आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.